नका, पंच सांगते थांबा.
गणपती बाप्पा मूर्ती. भांडू नको. Hip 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 hip, जय जय टीम पी, गणपती बाप्पा.
आज या ठिकाणी जे टी एम पी एलच्या माध्यमातून सर्व डॉक्टर असोसिएशन्स, सर्व डॉक्टर मित्रमंडळी आज या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणात सगळेजण वेळात वेळ काढून या स्पोर्ट्ससाठी वेळ देत आहेत सगळ्या वर्षभरात, कारण डॉक्टरचा लाईफ तशी फार बिझी असते शेड्यूल, पण त्याच्यातूनही आणि अतिशय उत्कृष्ट खेळ. मी मगाशी मॅच बघत होतो, मग इतकी सुंदर बॅटिंग करतात का तुम्ही क्लब क्रिकेट खेळणारे सुद्धा त्याच्या पुढे फिके पडतील.
नाही, खेळणार आहेत, क्लब खेळणार आहेत सगळे.
पण बघून अतिशय आनंद वाटला का एवढे प्रॅक्टिस लोक तुम्ही करताय आणि स्वतः म्हणजे जीव ओतून या ठिकाणी हे करताय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खरंच मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपण जी समाजसेवा करताय सगळीच, त्याच्याबद्दलही मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि तुमच्या या स्पर्धेसाठी पण शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
आता जे टी एम पीच्या ज्या स्पर्धा चालू आहेत जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या, ओतूर झोनने खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलेलं आहे. आता चार दिवसापूर्वी इंडोर स्पोर्ट्स झाल्या, बॅडमिंटन, चेस, कॅरम खूपच चांगल्या त्या पण स्पर्धा झाल्या सर. एकदम सगळे प्लेअर असे एकदम म्हणजे चॅम्पियनसारखे खेळणारे होते आणि सगळ्या मॅचेस एकदम अटीत अटीच्या झालेल्या आहेत. आज पण चारही संघ एकदम चांगले खेळतात आहे. जिंक जिंकणं हरणं हा खेळाचाच भाग आहे, पण खेळीच्या वातावरणात अशाच मॅचेस होऊ द्या सगळ्या. Thank you.
Jai Shivray. Junnar taluka medical practitioner association दोन हजार चोवीस पंचवीस स्पोर्ट्स फेस्ट क्रीडा महोत्सव आपल्या सर्वांचं सभासदांचं सहर्ष स्वागत करत असताना आजचं हे भव्य दिव्य असं आपण मैदान पाहत आहोत. ते खरं तर गजानन प्रसारक मंडळ त्याचे सचिव डॉ श्री स वैभव शेठ तांबे यांनी उपलब्ध करून दिलं. सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो आणि जे टी एम पी ट्रस्टचे विद्यमान चेअरमन डॉक्टर अजितजी बलवणकर असतील, व्हाईस चेअरमन रोखले सर असतील, डॉक्टर शशांक पापाळे सेक्रेटरी, त्याचबरोबर ट्रेझरर चाळक सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत, फादर बॉडी, त्याचबरोबर आमची working committee secretary doctor Yogesh Tambe, त्याचबरोबर vice president doctor Sushil Bagul, त्याचबरोबर treasurer doctor Sunita Vetal madam. खरं तर हा स्पोर्ट्स हा इव्हेंट या ठिकाणी अरेंज करत असताना अनेक हात या कार्यक्रमासाठी लागलेले आहेत. त्यामध्ये डॉक्टर वैभव गायकर असतील, डॉक्टर डॉक्टर सागर आहेर असतील, त्याचबरोबर किशोरजी वारोळे बायोनेक्स बायोनेक्स फार्माचे ही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी हातभार लागलेले आहेत. संस्कृती फार्मा असेल, ए वन सर्जिकल हे या ठिकाणी यांचा हातभार लागलेला आहे. त्याचबरोबर अनेक हात लागत असताना डॉक्टर शशांकजी फापाळे असतील, डॉक्टर सुशील बागुल, त्याचबरोबर डॉक्टर अमोल चौधरी यांचंही या कार्यक्रमासाठी, या क्रीडा महोत्सवासाठी हातभार लागलेले आहेत. हे सगळं यांच्या सहकार्याने, योगदानाने हा क्रीडा महोत्सव संपन्न करत असताना खरं तर फार मोठं परिश्रम ज्यांनी घेतलं ते आमची स्पोर्ट्स कमिटी, त्यामध्ये आझाद शत्रू शिंदे असतील, डॉक्टर विशाल तांबे असतील, डॉक्टर राहुल भागवत असतील, त्याचबरोबर डॉक्टर सचिन खेडकर आणि महिला म वर्गामध्ये डॉक्टर शिल्पा ढमाले असतील, स्वाती मॅडम असतील, रोहिणी गायकर मॅडम आणि डॉक्टर कोमल बागुल मॅडम यांच्या सर्व सहकार्याने हा मोठा भव्य दिव्य असा स्पोर्ट्स या ठिकाणी संपन्न होत असताना जुन्नर तालुक्यातील प्रत्येक झोनमध्ये, त्यामध्ये ओतूर, आळेफाटा, जुन्नर असेल, नारंगाव असेल, जोमाने सर्व डॉक्टर्स या ठिकाणी क्रिकेटसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण सर्वजण पाहत आहेत, आत्ताच नुकतंच वैभव शेठ यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की डॉक्टर्स फिटनेस आहे आणि ती काळाची गरज पण आहे. या निमित्ताने आम्ही सर्व एक श्रम परिहार्य म्हणून हा खेळाचा भाग पाहिला जातो आमच्या डॉक्टर्स मंडळीतून. अतिशय जोमाने आम्ही सर्वजण एकोप्याने पुढे जात आहेत. हे होत असताना या क्रिकेटचं विशेष आकर्षण म्हणजे यूट्यूब लाईव्ह निगोट हे थेट प्रक्षेपण या ठिकाणी चालू आहेत. आपणा सर्वांना, सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेत. जे टी एम पी एतर्फे सर्वांचं आभार. जय J T M P A. Thank you.
Junnar, Narayangaon, Alephata आणि ओतूर या चारही टीमचं क्रिकेट स्पर्धा होत आहेत आणि अशा या प्रसंगी उद्घाटक वैभवजी तांबे सर, उपस्थित सर्व मित्रांनो, आपण स्पर्धा हे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये घेत आहोत आणि अशा या प्रसंगी स्पर्धा ही प्रत्येकाला आपलं फिटनेस आणि शारीरिक क्षमता आजमावण्याची ताकद या ठिकाणी देत असते. खेळाचा आनंद हा खेळ स्वरूपातच घेतला पाहिजे आणि ज्या वेळेला स्पोर्ट म्युच्युअल परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला तितकाच आनंदाने पराभवसुद्धा स्वीकारला पाहिजे. असो, सर्व जे टी एम पीच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण अतिशय छान प्रकारे खेळाल अशी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आळेफाटा आणि जुन्नर या चारही टीमला शुभेच्छा देतो. आपण कुठली इंजुरी न होता होऊ देता व्यवस्थित खेळावं आपण. आणि खेळ म्हणलं की टीम स्पिरिट असतंच. थोडंसं आपण जसं लहानपणी भांडणं करतो तसं थोडंसं होऊ शकतं, तर ते होऊ नये याची आपण थोडी काळजी घ्यावी. फक्त टीम स्पिरिट त्या तेवढ्या खेळापुरतंच मर्यादित मर्यादित ठेवावं आणि यात कुठला वाद होऊ नये अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
गेले कित्येक वर्ष ह्या क्रिकेटच्या स्पर्धा अरेंज केल्या जातात आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ह्या चारही झोनच्या अतिशय एक्सपर्ट खेळाडू गेले एक एक दोन दोन महिने अगोदर प्रॅक्टिस करतात, अतिशय जीव काढतात, स्वतःचा हेल्थ प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याची परिणती म्हणून नंतर या क्रिकेटच्या मॅचेस भरवल्या जातात. अशा प्रकारे गेले कित्येक वर्ष या क्रिकेटच्या मॅचेस जुन्नर तालुका डॉक्टर असोसिएशनचे एक जे काही वर्षाचे कार्यक्रम असतात त्यातला सगळ्यात महत्त्वाचा एक्साइटिंग इव्हेंट म्हणून हा समजला जातो.
पत्नी डॉक्टर पल्लवीताई राऊत ताईंचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मनपूर्वक सहर्ष स्वागत.